दिंडोरी तालुक्यातील वणी येथे गुढीपाडवा,जिल्हा परिषद शाळेचा पट वाढवा हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक मुलांची शाळा वणी येथे गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, केंद्रप्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर गुढीपाडवा,जिल्हा परिषद शाळेचा पट वाढवा या उपक्रमाअंतर्गत पालक मेळावा आयोजित करण्यात आला. पालकांच्या उपस्थितीमध्ये दाखलपात्र विद्यार्थ्यांच्या हस्ते गुढीपाडव्यानिमित्ताने इयत्ता पहिलीत प्रवेशाची गुढी उभारण्यात आली असून विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश देण्यात आला. यावेळी अंगणवाडी कोळीवाडा 1चे बालक व अंगणवाडी सेविका यांनी देखील भेट दिली. या मेळाव्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दीपक सुरासे, केदेश क्षत्रिय, रेश्मा भवर, छाया गायकवाड, दिव्या सोनवणे, वैशाली जाधव, प्रतीक्षा जाधव, नाजिया मणियार, राहुल पवार, पत्रकार सुरेश सुराशे, शिक्षक रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, वनिता बागुल, सारिका चौरे यांसह पालक, अंगणवाडी सेविका नंदाताई गांगुर्डे आदी उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. सुरेश सुराशे, Express News Marathi, Nashik.
Yeah.